शिवभक्तांसाठी आनंदाची अभिमानाची बातमी. अब्दुल्ल्याचा कोथळा काढणारी वाघनख मुंबई साताऱ्यामध्ये गुरुवारी भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन. उद्धव यांच्याकडून पवारांना दगाफटका. जयंत पाटलांच्या पराभवाचे पवारांनी सांगितले कारण. जयंत पाटलांच्या पाठीशी फक्त राशपच, पवारांचं वक्तव्य. पूजा खेडकरच्या बंगल्यासमोरील अतिक्रमण हटवलं, पालिकेच्या नोटिशीनंतर निर्णय. मुंबईकरांना मिळणार पहिली भूमिगत मेट्रो. येत्या 24 जुलैपासून मुंबईत धावणार भूमिगत मेट्रो. दिल्लीतून विनोद तावडे यांनी केली घोषणा. गडचिरोलीत पोलाद प्रकल्पाची पायाभरणी. देवेंद्र फडणवीस, अजित पवारांच्या हस्ते पायाभरणी. लाडकी बहीण नंतर भाऊरायांसाठी मुख्यमंत्र्यांची योजना. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसह पदवीधारकांना देणार भत्ता. मुख्यमंत्री शिंदेंकडून सपत्नीक शासकीय महापूजा. सलग तिसऱ्यांदा पूजा करण्याचा मान मिळाला हे भाग्यच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनतेला शुभेच्छा.